आज CITU तर्फे आशा व गटप्रवर्तक कर्मचारी युनियन, कंत्राटी कर्मचारी आणि गिग वर्कर यांच्या स्वातंत्र्यदिनी वेरायटी चौकातून संविधान चौकापर्यंत एक रॅली काढण्यात आली आणि त्यामध्ये महत्त्वाच्या आम्ही सरकारला हे चेतावणी दिली की 1950 रोजी भारताला जे स्वातंत्र्य प्राप्तीनंतर जे संविधान प्राप्त झालेले आहे ते संविधान कायम राहावे, त्यामध्ये कोणतीही फेरफार चालणार नाही. म्हणून आमचं महत्त्वाचं जे स्लोगन जे होतं, संविधान बचाव देश बचाव. त्याचबरोबर आज भारतामध्ये स्वातंत्र्याचे 78 वर्षे होत आहेत, त्यानंतर सुद्धा आपल्या अधिकाराकरता कामगारांना, शेतकऱ्यांना रस्त्यावर येऊन संघर्ष करावा लागत आहे. सरकारचे काम करून सुद्धा आजच्या महागाईनुसार त्यांना जे किमान वेतन जे मिळायला हवे ते किमान वेतन मिळत नाही. सरकारचे काम करून सुद्धा त्यांना स्वतःचा परिवार चालवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना योग्य मोबदला मिळत नाही. त्यामुळे कामगार आपल्या विविध मागण्याकरता सतत संघर्ष करत आहेत आणि स्वातंत्र्य प्राप्तीच्या दिनीसुद्धा आज इथे मोठ्या संख्येने जे आशा वर्कर उपस्थित आहेत त्यांना एप्रिल महिन्यापासून कोणतेही मानधन मिळालेले नाही आहे. केंद्र सरकारने 11 सप्टेंबर 2018 पासून कोणतीही मानधनवाढ दिलेली नाही आहे, परंतु कामाचा बोजा वाढवलेला आहे. राज्य सरकारने आशा वर्कर यांना 9 सप्टेंबर 2023 रोजी 7,000 रुपये मानधनवाढ व गटप्रवर्तकांना 10,000 रुपये मानधनवाढ देण्याचे जे आश्वासन दिलं होतं, दिवाळी बोनस 2,000 रुपये देण्याचे आश्वासन दिलं होतं आणि गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यामध्ये समायोजन करण्याचे जे आश्वासन दिलं होतं त्याची पूर्तता सरकारने न करता 14 मार्च रोजी 7,000 रुपयाचे आशा वर्करचे 5,000 रुपये मानधनाचे अंमलबजावणी करण्याची घोषणा केली आणि गट प्रवर्तकाच्या 10,000च्या बदली त्यांनी 1,000 रुपये देण्याच्या त्यांनी घोषणा केलेली आहे. सरासर आशा वर्कर व गट प्रवर्तक यांच्यावर हा मोठा अन्याय आहे आणि गट प्रवर्तकांवर ज्या आशा वर्करच्या सुपरवायझर आहेत त्यांच्यावर मोठा अन्याय करण्यात आलेला आहे.
त्यामुळे जे आश्वासन आशा वर्करला दिलं होतं 7,000 रुपये मानधन वाढीचं आणि गट प्रवर्तकांना 10,000 रुपये मानधन वाढीचं, त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर सरकारने करावी आणि मार्च महिन्यापासून, एप्रिल महिन्यापासून यांना जी मानधन वाढ लागू करण्यात आली होती, जुने पण मानधन दिलेले नाही आहे आणि नवीन पण वाढ त्यांना देण्यात आलेली नाही आहे, ती त्वरित त्यांना मानधन त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावे. परंतु नवीन नियमावलीनुसार या आरोग्य विभागाने आशा वर्करच्या मानधनामध्ये वेगळ्या पद्धतीची तफावत निर्माण केलेली आहे. केंद्राच्या गाईडलाईननुसार जे आधी मानधन मिळायचे त्यामध्ये 18 इंडिकेटर यांनी लागू केलेले आहेत आणि त्या 18 इंडिकेटरमध्ये 45 प्रकारचे काम त्यांना करावं लागत आहे. प्रत्येक आशांना हे काम शक्य नाही आहे. ज्या ज्या एरिया ज्या ज्या आशाकडे आहे त्यांना ते काम शक्य नाही आहे. त्यामुळे त्या प्रकारच्या मोबदला 10%पेक्षा जास्त आशा वर्कर मिळवू शकत नाही. म्हणजे 90% आशा वर्कर यांना 10,000मधून फक्त 4 ते 4,500 रुपयेच मानधन मिळू शकतं. ही तफावत रद्द करावी आणि राज्याने मागील 5,000 व आताचे 5,000 असे जे 10,000 रुपयाची जी मानधन देण्याची जी घोषणा केली होती ती सरसकट त्यांच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये जमा करावी आणि हीच CITU तर्फे आम्ही मागणी करत आहोत. आणि यावर अंमलबजावणी अगर सरकारने केली नाही तर पुढे सुद्धा मोठं आंदोलन केलं जाईल, पुढे सुद्धा परत एक संप करावा लागेल. मागील आठवड्यामध्ये नाशिकमध्ये अजित पवार साहेबांनी आमच्या कृती समितीचं शिष्टमंडळ जेव्हा त्यांना भेटलं डॉक्टर DL Karad यांच्या नेतृत्वामध्ये, पुढच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेतो असं सांगितलं. नागपूरच्या देवगिरी येथे देवेंद्र फडणवीस यांना आमचं शिष्टमंडळ भेटलं, त्यांना सुद्धा 8 दिवसामध्ये निर्णय घेतो आणि पुढच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये गटप्रवर्तकाच्या विषयावर योग्य निर्णय घेतो असं त्यांनी सांगितल्यानंतर सुद्धा मंगळवारी मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्यावर कोणतीही चर्चा करण्यात आली नाही. लाडली बहीण योजनेच्या नावाखाली या राज्यातील महिलांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि जे खरे सरकारचे काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांचे पगार किंवा त्यांचे मानधन हे सरकार थांबवून ठेवलेलं आहे. आजही आरोग्य विभागामध्ये काम करणारे सफाई कर्मचारी आहेत, त्यांचे फेब्रुवारी महिन्यापासून पगार झालेले नाही आहेत. उपासमारीची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. त्याकडे सुद्धा जिल्हा परिषदने पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे, या सरकारने सुद्धा पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यासुद्धा त्वरित थकीत असलेला पगार देण्यात यावा आणि त्यांनासुद्धा सरकारी सेवेमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं, ही मागणी आज आम्ही या स्वातंत्र्यदिनी संविधान चौकातून या बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर आम्ही करत आहोत. आणि सरकारला सद्बुद्धी देवो आणि लवकरात लवकर दिलेल्या आश्वासनाची पूर्ती या सरकारने करावी. या एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या सरकारने करावी अशी आम्ही आशा बाळगतो. धन्यवाद.